नमस्कार मंडळी, मी MANOJ KASABE, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज व्हिडिओ करायचं कारण लक्ष्मीचं कारण कसं असतं व कारण कसं करावं ह्या विषयावरती आपण बोलणार आहे. तर ते तुम्ही दोन गोष्टी व्यवस्थित आणि शांततेने लक्षपूर्वक ऐका. आता कारण तुम्ही म्हणताय कारण काय, काय लोकांना कारण म्हणजे काय तेच माहीत नाही. कारण म्हणजे लखाबाईचं पटभरण असतं, कोण बडान म्हणतं, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. तर कसं असतं व त्याच्या म्हणजे रीती कशा असतात त्याच्या, म्हणजे ज्या त्या गावामध्ये काहीतरी रूढी परंपरा पडलेल्या असतात त्यानुसार लोकांनी केलेल्या असतात. आता तुम्हाला सांगतो विषय सुरुवातीपासून इरडं बसवण्यापासून. लक्ष्मीचे इरडं, <clears throat> लक्ष्मीचे इरडं 9 दिवसाचं बसवते ती, 7 दिवसाचं बसवते ती, 5 दिवसाचं बसवते ती, 1.5 दिवसाचं बसवते ती. पण 9, 5 आणि 7 दिवसाचं इरडं बसवायचं हे काय लक्ष्मीचा नियमच नाही. म्हणजे किंवा ते तेवढ्या दिवसाचं इरडं बसवावं लागतं असं काहीच नाही. बघा तुम्हाला सांगतो, आता तुम्ही म्हणसाल पूर्वीचं 5 दिवसाचं बसवायची, 7 दिवसाचं बसवायची, मग ती माणसं काय पहिली इडी होते का असं तुम्ही म्हणसाल. तर ऐका, पूर्वी 5 दिवसाचं आणि 7 दिवसाचं इरडं का बसवायची ह्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. 5 दिवसाचं इरडं बसवायचं आणि 5 दिवस गावामध्ये गाव उकळायचं, म्हणजे प्रत्येक गावामध्ये सगळ्या गावातलं मदन मागितलं जायचं. म्हणजे कुणी ज्वारी द्यायचं, कुणी गहू द्यायचं, कुणी मका द्यायचं, कुणी मिरच्या द्यायचं, कुणी हरभरा द्यायचं, अशा काही बऱ्याचशा गोष्टी माल गोळा व्हायचा आणि त्यातनं आपला कार्यक्रम पार पडायचा. इरडं कशासाठी बसवावं लागायचं माहिती आहे का? तर गाव उकळायसाठी किंवा गावातलं जे काय असेल मालटाल गोळा करायचा आणि त्याच्यावरती कार्यक्रम करायचा. तर पहिल्या माणसाच्या परिस्थित्या नव्हत्या म्हणून ती 5 दिवसाचं, 7 दिवसाचं, 9 दिवसाचं इरडं बसवून गावात सगळं गाव उकळून ती धान्य गोळा व्हायचं आणि त्याच्यावरती कार्यक्रम सुरू व्हायचा. म्हणून ती काय प्रथा नाही, त्याच्यामुळं ती इरडं बसवायची 5 दिवसाचं, 7 दिवसाचं, 9 दिवसाचं, 1.5 दिवसाचं इरडं बसवलं तरी चालतं. बरोबर. आता झाला ती विषय हा. तर मग ही झाला आता इरड्याचा भाग बरं का. लक्ष्मीची इरडं बसवलं, मग इरडं बसवलं तर सकाळी जळायची तयारी असते. तर त्या अगोदर पहिलं काय असायचं, गावगाव आवतनं दिलं जायचं. आवतनं म्हणजे काय, तर संध्याकाळी रात्री जायचं 12च्या आत म्हणा किंवा 12च्या पुढं, गावातलं जेवढं काही देव आहेत त्यांना निवद नारळ करायचं. काय करायचं? निवद नारळ पिवळा भात करायचा आणि गाव आवतायचं, बरं का. तर आता ही रूढ कोणी पाडली होती? पूर्वीच्या पोतराजांनी. पण त्याच्यात विषय काय होतो बरं का, आपण त्याच्यात म्हणजे बदल बी घडवू शकत नाही, पण एक सांगायचं उद्दिष्ट तुम्हाला म्हणजे पुढं आल्यामुळं सांगतो. आता देवाला रात्रीचं आवत न दिलं म्हणजे काय व्हायचं, त्याच्यामध्ये फक्त पिवळा भात नारळ निवद एवढंच जायचं देवाला. पण रात्रीच्या वेळेस तुम्ही देवीला साडी नेसवू शकता का? नाही. तुम्ही देवीची ओटी भरू शकता का? नाही. म्हणून पुन्हा काय आता नवीन काय प्रथा पडली की आता आवतायचं बंद झालं. आता काय काय ठिकाणी करतो, ज्या ठिकाणी रूढ आहे त्या ठिकाणी आम्ही पण करतो की बाबा त्या ठिकाणी तुमच्यात कशी प्रथा आहे त्या प्रकारे आम्ही आवतो बी. म्हणजे रात्रीच्या 12च्या आसपास आवतावं लागतं, 12च्या आत बाहेर, 10च्या 12च्या आसपास. ती झाला. तर मग सकाळी काय नियोजन आहे, आता गाव दैवत करायचं, निवद नारळ चाडी चोळी वटी देवीला करायची सगळ्यांनी संग, जळासंग म्हणा, जळाच्या अगोदर म्हणा, असा कार्यक्रम काही ठिकाणी केलं जाते. तर आणि ते झाल्यानंतर देवाला आमंत्रण दिल्यानंतर गावदेव झाल्यानंतर मग जळ निघल्या जातो. जळ आता पहिलं पूर्वी काय करायचे, नद्या होत्या, ओढं होतं, त्याला 12 महिने पाणी असायचं, व्हायचं. त्यावेळेस देवी ही दुर्डीमध्ये ठेवून लपवल्या जायची. काय करायची? देवी दुर्डीत लपवायची. आता काय असं शास्त्र होतं मला सांगा, देव हलवायचा सुद्धा काहीतरी आता शास्त्र आहे का? तर पूर्वी शिक्षण नसल्यामुळं काही अडाणीपणात काही गोष्टी व्हायच्या, पण देव हलवायच्या सुद्धा काही विधी आहे, त्या विधी मार्गानंच देव बी हलवावा लागतो, बरोबर आहे का? तर पहिलं तसं नसायचं, देव डायरेक्ट उचलायचा, दुरडीत भरायचा, एक पाण्यात नेऊन लपवून ठेवायचा. विधी नाही, कुछ नाही, काही नाही. लपवून का ठेवायचा ती बी सांगतो तुम्हाला त्याच्या मागचं कारण. देवीला जळात लपवते ती, बरं मान्य आहे, लपवलं. मग एकानं लपवायचा, तुमच्या वाईटावर जी भावभावकी आहे त्यांनी काय करायचं, देव उचलायचा आणि दुसरीकडे लपवून ठेवायचा. काय काय न कुबावनं ती देवी अशी लांब पाण्यात बी टाकून द्यायची. म्हणजे देवीचं एवढा हाल करते ती का मला सांगा? चुकीचे आहे ते, ह्या प्रथा बंद करा. देवाला काय आहे, जळाचं पाणी, जळाची आंघोळ, ती निघलेली आहे, स्वतः निघलेली आहे, ती स्वयंभू आहे, पाण्यातनं निघलेली, जळातनं निघलेली. तिला आपण लपवायची, ठेवायची आणि काढायची गरज नाही. तरी पण तिचं जे आहे ते शास्त्र काय करायचंय, तिला न्यायची वाजत गाजत पाण्यात जळामध्ये ठेवायची आणि जळातनं काढायची, बरोबर आहे का? मग तिला घाण पाण्यात ठेवीत न उचल तिकडे ठेवतीत न काटाड्यात ठेवते, ती प्रथा नाही किंवा शास्त्र नाही ती. तसं नका करू, देवीचा हाल करू नका बाळांनो.
मग झाला विषय तो. आता जळबी काढला, काही ठिकाणी तोंडाला शेंदूर घेऊन अवतार घेतला जातो, तर काही ठिकाणी अवतारच घेत नाही. म्हणजे ज्या त्या गावच्या रूढी आहेत त्या, म्हणजे ज्या गावामध्ये जसं रूढी परंपरा पाहिल्या त्या त्याच परीने सगळेजण लोक चाललेले आहेत. आता ज्या भागात रूढ आहे त्याबद्दल त्या गोष्टी करते ती. तर माझं म्हणणं एकच आहे पोतराजांना की बाबा कोणी कोणाला नाव ठेवू नका. ह्याने असंच केलं, त्याने तसंच केलं, हे आमच्यात नाही, ती तुमच्यात नाही, किंवा आमच्यात अवतार घेत नाही ती. अवतार अवतार ही लकाबायचा आहे. तिने ज्या वेळेस कोलासुराला मारायचं होतं त्यावेळेस तिनं अकराळ विक्राळ रूप धारण केलं, तोंडाला शेंदूर फासला होता, कोरडा मारून घ्यायची, आरोळ्या ठोकायची आणि मग तेव्हा तिनं ते अवतार घेतलेला आहे. म्हणून त्या जळावरती तिचा आदिमय शक्तीचा अवतार जळावरती दाखवावा लागतो, म्हणून अवतार घ्यावा लागतो. आता काही लोक घेत नाही ते. हां, साधा जर जळ असला गोडाचा तर अवतार घ्यायची काहीच गरज नाही तुम्हाला, किंवा एकदम साधारण जळ असला अवतार घ्यायची गरज नाही. कारण असलं पटात असलं तुम्ही घेऊ शकता, बरोबर आहे का ना? पण अवतार सोडवायचं काही सुखाचं नाही, बरोबर आहे. म्हणून बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत या ज्या त्या गावापर्यंत. मी तुम्हाला सांगतो, एक 15 किलोमीटर अंतर बदललं की सगळ्या जी काय असेल रूढीच बदलल्या जाते त्या. 15 किलोमीटरवरच रूढी सगळ्या बदलल्या जाते त्या. म्हणून माझं सांगणं की प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या विधी आहेत त्या प्रत्येकाचं करायच्या. आणि तुम्हाला देव जर ठेवायचा असला पाण्या तर ती पाषाण असलं, त्याची जर स्थापना करायची असेल, त्याची जर प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर तुम्ही पाण्यात बी ठेवू शकता, मान्य आहे का? पण असं तुम्ही कुठलं बी. आणि हां, मंदिरामध्ये देव पितळी रूपी आणि पाषाण रूपी असतो, तुम्ही बाकी काही मांडू शकत नाही, बरं का? आता काही लाकडी रूपी मांडला, काहींनी नारळात मांडला. नारळ काय आहे? फळ आहे तिचं, बरोबर आहे का? जशी पाषाणात ताकद असते, धातूत ताकद असते, तशी नारळ म्हणजे काय फळ आहे. काहींनी फळातच मांडला देव, चालतं का तसं मला कोणी बी सांगा. हां, तुम्ही तिला अवताराच्या वेळेस फळामध्ये आणून प्रतिष्ठेच्या टायमाला आणू शकता फळामध्ये, पण कायमच तुम्ही तिला मांडू शकत नाही तशी. मग असं कारणाच्या बऱ्याच वेगवेगळ्या विधी आहेत त्या, ती ऐकून कानात म्हणजे म्हणजे असं भिंगलेवणे होते. म्हणून आजचा व्हिडिओ केला. पोतराजाच्या आधी तिथं काय असेल आई बाया ती चार, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. पोतराजाच्या आधी तीच पुढं जाते त्या. आमच्यात असं असतं, आमच्यात तसं नसतं, आमच्यात ही नाही, आमच्यात ती नाही. पोतराज काही येडा म्हणून आलाय का देवदेवाला तुमच्यात? त्याला याड लावायचं, त्याचं जे काही मूळ आहे ते सगळं त्याला इसरायला लावायचं आणि ह्यांच्याच पद्धतीने देवदेव करायला लावायचं. आणि पुन्हा त्यांच्यातल्याच एक जणीनं अंगात आणायचं आणि काय म्हणायचं, अरे चुकलं की मला मान दिला नाही.
आता अंगात वार आलेले कोण असते? लक्ष्मी. त्याच लक्ष्मीचा कार्यक्रम झालेला असतो. त्या लक्ष्मीला सगळा मानपान दिलेला असतो आणि हे अंगात वार येऊन म्हणते मला मान दिला नाही. तिला तिचा पुढाकार गाजवायचा असतो. बघा, या अशा गोष्टी आहेत त्या. आणि भावानं जी म्हणते का नाही, ही सगळ्या अंधश्रद्धा आहे त्या सांगू नका, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे, व्हिडिओ हा तुमच्यासाठी नाही. व्हिडिओ हा माझा जी काही लक्ष्मी बंधू आहेत, माझे पोतराज आहेत, जी काही लखाबाईचे भक्त आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओवरती येऊ बी नका आणि कमेंट बी चांगले आणि वांगाळ बी करू नका, असं एवढं सांगणं आहे माझं. तर लक्ष्मीचं कारण असं असतं भावनो, ज्या त्या ठिकाणी ज्या त्या पद्धती आहे त्या मूर्तिरूपी पूजली जाते. आता लक्ष्मीचं कान फुकते ते आमच्याकडं चौक भरून फुकल्या जाते. तर वरखेड ह्या ठिकाणी लक्ष्मीला मसानात मान आहे. आणि आमोशा काय काय भक्ताचं म्हणणं आहे की आमोशा दिवशी लक्ष्मीचं काही नसतं. अरे आमोशा ही इतकी आवडीची आहे लक्ष्मीच्या, आवडता दिवस आहे तिचा, तिला मशान लागतं, त्याच्यामुळं तिला आमोशा ही आवडीचीच आहे. आमोशा दिवशी तिला दही भाताचा निवद दिलाच जातो का? आणि माझं सांगणं आहे, जेवढी बी काही लक्ष्मी बघताय ती ज्या घरी ठाणं आहे त्यांना की लक्ष्मीला आमोशा दिवशी दही भाताचा निवद दावायचाच, कारण आमोशाचा दिवस महिन्यातला आमोशा आणि पौर्णिमा म्हणजे तिचा आवडीचा दिवस आहे. आमोशा खास सगळ्यात वेगळी तिच्यासाठी आवडीचा दिवस आहे. म्हणून बघा, काही ना माहिती आवडली असेल, काही ना आवडली नसेल, माहिती काही दिलेली नाही मी, पण ज्या काही रूढी आहेत त्या काहींनी असा छाप टाकून ठेवलाय, काहींनी तसा छाप टाकून ठेवलाय. तर ह्याच्यावरती म्हणजे काहीतरी एकजूट यावं सगळ्यांनी आणि परंपरा ही एकनिष्ठ काहीतरी सुरळीत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे त्या, अशी सगळ्यांनी भावना घ्यावी. इथंच मी बोलून व्हिडिओ थांबवतोय. धन्यवाद. Thank you.